नमस्कार, सविता's किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय खुसखुशीत, मऊ, लुसलुशीत अशा गोड खमंग पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहूया. तर इथे गोड पुरी बनवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर तुम्हाला जेवढं पाणी घ्यायचं आहे, मी इथे अर्धा तांब्या पाणी वापरलेलं आहे आणि याच्यामध्ये मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर तुम्ही इथे दीड वाटी गूळ घेऊ शकता. आमच्याकडे गोड जास्त लागत नाही, त्यामुळे मी कमी गूळ वापरलेला आहे. आता आपण सणावाराला बनवतो तसं गुळवणी आपल्याला करून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी इथे बडीसोप आणि चार पाच विलायची भाजून घेत आहे. आता याची मिक्सरला पूड करून घ्यायची आहे आणि याची बारीक पूड करून आपल्याला ती या गुळवण्यामध्ये टाकण्यासाठी वापरायची आहे. पाहता पाणी पूर्ण उकळलेलं आहे, म्हणजे गूळ छान असा मिक्स झालेला आहे. अगदी आपण सणाला करतो तसं गुळवणी तयार आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि आपण जी पूड करून घेतलेली आहे ती याच्यामध्ये टाकायची आणि चमच्याने एकदा ती हलवून घ्यायची. तर असं केल्यामुळे त्याचा जो खमंगपणा असतो, स्वाद असतो, तो कमी होत नाही, तो तसाच राहतो. त्यामुळे गॅस बंद केल्यावरच ही पूड टाकायची. आता हे पाणी एका भांड्यामध्ये आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये जी बडीशोप विलायची आहे ती पाण्यामध्ये कुठे येऊ नये किंवा पुऱ्यामध्ये कचकच लागू नये त्याच्यासाठी आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. पाहता सर्व पाणी मी गाळून घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळणीच्या साहाय्याने चाळून त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि आपण जे पाणी गाळून घेतलं होतं ते थोडंसं गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. गरम गरम मळल्यामुळे पुऱ्यांना एक खुसखुशीतपणा येतो, पुऱ्या मऊ अशा होतात. तर आता हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. पहा आता इथे मी थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा एक गोळा करून घेत आहे. आता या गोळ्याला थोडंसं तेल लावून आपण पाच मिनिटासाठी याला बाजूला ठेवून देऊया. पहा आता गोळा केलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून पाच मिनिटासाठी मी साईडला ठेवलेला आहे. आता पाच मिनिटानंतर आपल्याला पुऱ्या तयार करायला घ्यायच्या आहेत. तर मी इथे या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि काही पुऱ्याही लाटून घेतलेल्या आहेत. तसेच बाजूला मी कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं छोटे छोटे गोळे करून आपल्याला सर्व पुऱ्या एकदम लाटून घ्यायच्या आहेत आणि एक एक करून आपल्याला ह्या पुऱ्या तेलामध्ये तेल गरम झाल्यानंतर छान अशा तळून घ्यायच्या आहेत. पहा तर ह्या पद्धतीनं आता सर्व पुऱ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत, लाटून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या पुऱ्या आपण कढईमध्ये टाकून छान अशा तळून घेऊया.
ह्या पुऱ्या तळण्यासाठी खूप कमी वेळ लागतो आणि बनवायलाही कमी वेळ लागतो, त्याचप्रमाणे साहित्यही खूप कमी लागतं. तर अशी ही झटपट होणारी खमंग, स्वादिष्ट आणि गोड रेसिपी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना नक्कीच आवडते. तर अशी रेसिपी तुम्हाला बनवायलाही आवडेल, ती तुम्ही आवर्जून बनवा आणि बनवल्यानंतर कशी झाली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचप्रमाणे अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत हॅपी कुकिंग, बाय बाय, धन्यवाद.